गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झालंय. बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत. सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये, परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय.
यो तुझा र देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला.
पत्रे उडून गेले ते जनावराचं जे खाद्य होतं, प्रभा भुसकट, हे सगळं भिजलं गेलेलं आहे आणि जनावराला लागलेलं आहे, नुकसान झालेलं आहे, पत्रे उडून गेलेले आहे.
सैर भैर झालं सार, आखटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा, देवा कसा फास यो तुझा.
नुकसान बागांचं झालंय, तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळाले ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे.
देवा कसा फास यो तुझा. लागला मनाला घोर, सोडाव कोड, कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसा र धीर, पाहावी कशी र वाट ताटा तूट झाल्यावर. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.